नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री या नात्यानं अजित पवार पुढच्या आठवड्यात मांडणार आहेत, पण त्यापूर्वीच वेगवेगळ्या प्रकरणांनी या सभागृहाचं कामकाज आणि हे अधिवेशन एकूणच गाजत आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आणि त्यांच्या हकालपट्टीनंतर वातावरण या प्रकरणातलं काहीसं शांत होताना दिसत असताना जयकुमार मोरे आणि एका महिलेचं प्रकरण विरोधकांनी उचलून धरलं. Neelam Gorhe या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, त्यांना पदमुक्त करण्यात यावं आणि त्यांच्या नवी दिल्लीतल्या साहित्य संमेलनातील भाषणाचा उल्लेख करत, त्यांच्या विधानाचा उल्लेख करत ही मागणी करण्यात आली आहे. Abu Azmi यांना अधिवेशन संपेपर्यंत औरंगजेबाच्या वक्तव्यावरून निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि चौथा मुद्दा आहे की विरोधी पक्षनेता याच अधिवेशनात होणार किंवा नाही, कारण मुख्यमंत्र्यांची भेट आदित्य ठाकरे यांनी घेतली, अनेकदा चौथ्यांदा घेतली आणि उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, आदित्य ठाकरे यांनी घेतली आणि महाविकास आघाडीतर्फे एक नाव निश्चित करण्यात आलं, भास्करराव जाधव. असे वेगवेगळे मुद्दे आपल्याला या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये तिसऱ्या दिवशी दिसतात, बुधवारी. यातला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्याचे विरोधी पक्षनेते हे भास्करराव जाधव होतील का? भास्करराव जाधव यांच्या नावाला भाजपचा विरोध असू शकतो आणि हा संपूर्ण निर्णय विधानसभा अध्यक्ष घेतील असं म्हटलं जात असेल तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका अध्यक्ष पदाच्या निवडी संदर्भात आणि त्याला होकार काढण्यासाठी खूपच जास्त महत्त्वाची आहे हे आपल्याला लक्षात येतं. भलेही अधिकार हा विधानसभा अध्यक्षाचा असला तरी. आता आक्रमक असलेले भास्करराव जाधव यांना विधानसभा अध्यक्ष करण्यासाठी जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजी नसतील तर एक दुसरं नाव त्यांना सुचवावं लागेल आणि स्वतः भास्करराव जाधवांना असं वाटतंय की आपणच विरोधी पक्ष नेते होऊ, कुठे आडकाठी येणार नाही, पण मनामध्ये एक शंकेची पाल त्यांच्या मनामध्ये चुकचुकते आहे. त्याचं कारण असं की भास्करराव जाधव हे जेव्हा तालिका अध्यक्ष पदावर होते इथे विधानसभेमध्ये, त्यावेळी भाजपच्या संदर्भातला त्यांचा जो काही निकाल होता, त्यांच्या आमदारांचा निलंबनाचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तो मुद्दा भाजपच्या जर लक्षात असेल तर ते भास्करराव जाधवांच्या नावाला आडकाठी घालू शकतात आणि या मुद्द्याची चर्चा आहे. आणि त्यावेळी भाजप आणि भास्करराव जाधव आणि Shiv Sena ही आमने सामने आली होती, टकराव निर्माण झाला होता, संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि भास्करराव जाधव यांनी अजिबात एक पाऊलही मागे न घेता आपली भूमिका अत्यंत आक्रमकपणे रेटून धरली होती. आता हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहेच की भास्करराव जाधव आणि महाविकास आघाडीकडे जे विरोधी पक्षनेत्यासाठी जे पुरेसं संख्याबळ लागतं आमदारांचं ते नाही, ते केंद्रातही नव्हतं. म्हणून राहुल गांधी आत्ता विरोधी पक्षनेते झाले, पण त्यापूर्वी 2 टर्म संसदेच्या अशाच गेल्या होत्या आणि विरोधी पक्षनेता कुणीच नव्हतं, कारण त्यांच्याकडे मुळात संख्याबळच कमी होतं. पण संख्याबळाची अजिबात अडचण येणार नाही असं घटनेचा हवाला देऊन अनेकांनी सांगितलं गेलंय. Shiv Sena उद्धव ठाकरे गटाकडून सर्व कागदपत्र सुद्धा विधानसभा अध्यक्षांना दिली गेली आणि त्यानंतर सर्व बारीक सारीक गोष्टींचा विचार करून घटनेतल्या तरतुदी, कायद्यात असलेल्या तरतुदी लक्षात घेऊन विधानसभेच्या विरोधी पक्ष नेत्यांच्या संदर्भामध्ये आपली भूमिका हे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना ठरवावी लागणार आहे आणि त्यासाठी पूरक असलेले सगळे कागदपत्र दिल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे या अधिवेशनात विरोधी पक्षनेता निवडला जाईल की त्यासाठी पावसाळी अधिवेशनाची वाट बघावी लागेल, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. काय होईल काय नाही सांगता येत नाही. भाजपची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. दुसरं प्रकरण आहे Neelam Gorhe यांचं. त्या विधान परिषदेच्या उपसभापती आहे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये Neelam Gorhe यांनी एक मर्सिडीज, 2 मर्सिडीज दिल्याशिवाय उद्धव ठाकरे किंवा पूर्वीच्या शिवसेनेमध्ये कुठलंही पद मिळत नाही असं एक संमेलनाशी अनुरूप नसलेलं अत्यंत वादग्रस्त विधान केलं आणि त्यावर खूप खळबळ माजली होती. उद्धव ठाकरे गटाला हे त्यांचं विधान जिव्हारी लागलं, कारण त्या शिवसेनेतच होत्या आणि त्याच अशा बोलल्यामुळे त्यांच्या विरोधात आता Shiv Sena उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला आणि त्यांनी उपसभापती पदावरून Neelam Gorhe यांना पदमुक्त करण्यात यावं असं पत्र लिहिलं आणि त्यावर हा ठराव मंजूर करायचा का याचा निर्णय विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना घ्यावा लागणार आहे आणि ते घेतील का, ते काय नेमका आपली भूमिका या ठरावाच्या संदर्भामध्ये मांडतील, ठरवतील, काय निर्णय घेतील याची उत्सुकता आहे. पण या प्रकरणातनं खूप काही हाताला लागेल उद्धव ठाकरे गटाच्या असं वाटत नाही. तिसरा मुद्दा Jaykumar Gore यांचा. ते राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आणि त्यांच्या विरोधात एका महिलेनं न्याय मागण्याची राज्यपालांना विनंती केली आहे. एक पत्र लिहिलं आहे. न्याय मिळाला नाही तर 17 मार्च पासून विधानसभेच्या समोर ते उपोषण करतील असं सांगितलं. नग्नावस्थेतले फोटो मंत्री Jaykumar Gore यांनी त्या महिलेला पाठवले. हे प्रकरण खरं तर 2017चं आणि Jaykumar Gore म्हणतायत की 2017 ते 19 पर्यंत हे प्रकरण सातारा सत्र न्यायालयात होतं आणि त्यात त्यांची निर्दोष मुक्तता झाली. महिलेच्या पत्रात असं म्हटलं गेलेलं आहे की त्यावेळी त्यांना अटकपूर्व जामीन फेटाळला गेला आणि 10 दिवस त्यांना तुरुंगात जावं लागलं. त्या पत्राचा आधार घेत विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा आरोप केला, म्हणजे विरोधी पक्षांच्या नेत्यांनी, विजय वडेट्टीवार यांनी, तिकडे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा आरोप केलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीची विधानं येत आहेत, यातले नेमकं सत्य काय हे पोलीस सांगू शकतील आणि पोलिसांनी या संदर्भात तपास करावा आणि जर महिला दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी, ते स्वतः दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा केली आणि निकालाची प्रत माझ्याजवळ असल्याचं विधान भवनामध्ये पत्रकारांना सामोरं जाताना त्यांनी म्हटलेलं आहे. मंत्री झाल्यानंतर Jaykumar Gore यांनी आणखीनच त्रास देण्याचा प्रयत्न केला असल्याचं त्या महिलेचं पत्रात म्हणणं आहे. आणि त्या महिलेचं असंही म्हणणं आहे की हंबीरराव मोहिते, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातल्या त्या असल्यामुळे त्यांना आणखीन त्रास दिला जातो असं या महिलेचं म्हणणं आहे. पण या आरोपामुळे, या गंभीर आरोपामुळे, खळबळजनक आरोपांमुळे पुन्हा एकदा धनंजय मुंडे प्रकरणानंतर किंवा संजय राठोड प्रकरणानंतर मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांकडे अत्यंत संशयानं पाहू लागलेले आहेत लोक आणि जनता. याचं कारण आहे की संजय राठोड यांचं प्रकरण आपण यापूर्वीच पाहिलं. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची कुठलीही प्रतिक्रिया आली नाही, पण धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांनी म्हटलंय की अशा प्रकारे किंवा कोणीही मंत्री किंवा आमदार जर अशा प्रकरणामध्ये कुठे सहभागी असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, हा एक इशारा, हा सज्जड दम मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. त्यांनी त्यांची भूमिका ही पार पाडल्याचं दिसतंय. भले धनंजय मुंडे प्रकरणामध्ये त्यांचा राजीनामा घेण्यात देण्यात खूप उशिरा झाला आणि यामुळे राज्य सरकारचीच बोटचेपी भूमिका ही पुढे आलेली आहे, पण आता जी काही भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे तिचं स्वागत आहे आणि त्यांनी सज्जड दम दिल्यानंतर तरी मंत्री आमदार सुधरतील आणि ते अशा प्रकरणात स्वतः अडकणार नाही याची काळजी त्यांना घ्यावी लागणार आहे. म्हणजे एकीकडे विरोधी पक्षनेत्याचा मुद्दा महत्त्वाचा होता, दुसरीकडे Neelam Gorhe यांचा मुद्दा, जयकुमार गोरेंच्या वर झालेल्या आरोपामुळे खूप खळबळ माजली आणि यातलं काय सत्य आहे ते पोलिसांना शोधून काढावं लागणार आहे. आपण त्यावर भाष्य करू शकत नाही. पण आरोप विरोधकांनी महिलेच्या पत्राचा आधार घेत केलेला आहे. Jaykumar Gore यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. तरी सुद्धा या प्रकरणामध्ये जी गुंतागुंत निर्माण झाली आहे किंवा या प्रकरणातली नेमकी सत्यता काय आहे याचा शोध आपल्याला लागत नाही. चौथा मुद्दा आहे अबू आझमींचा, जो कालचाच होता, मंगळवारचा. त्यांना अधिवेशन संपेपर्यंत त्यांचं निलंबन झालं आणि महाविकास आघाडीच्या कुठल्याही आमदारांनी त्यांचं समर्थन केलं नाही. औरंगजेबाची स्तुती करताना जी काही मुक्ताफळं त्यांनी उधळली आहेत त्याची शिक्षा म्हणून विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली निलंबनाची आणि ते निलंबन झालं अधिवेशना संपेपर्यंत. भले ते विधान त्यांनी मागे घेतलं असावं Abu Azmi यांनी, पण Abu Azmi यांना अशा प्रकारची वादग्रस्त विधानं करण्याची सवय आहे आणि विधानसभेमध्ये अशा प्रकारची वादग्रस्त विधानं त्यांनी टाळली गेली पाहिजे हे स्वतः महाविकास आघाडीच्या आमदारांचं मत आहे. मी खाजगीतही बोललो तेव्हा ते म्हणाले की आम्हाला सुद्धा त्यांचा विरोध करायचा होता, पण आम्हाला अजिबात करू दिला गेला नाही, सत्ताधाऱ्यांनी त्याचा विरोध केला आणि ही निलंबनाची पाळी त्यांच्यावरती आलेली आहे. अशा प्रकारे इतिहासातल्या वेगवेगळ्या गोष्टी पुन्हा एकदा उकरून काढत, त्याचे तपशील मांडत, त्याच्या संदर्भात भाष्य करत असे वाद ओढून घेण्याची खरं तर अजिबात गरज नाही, पण तसा प्रयत्न हा केला जातो. हीच जनतेसाठी अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. यातून कोणताही लोकप्रतिनिधी स्वतःला सुधारून घ्यायला तयार नाही. यामुळे वाद निर्माण करायचा, समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, हे वेगवेगळ्या बाजूनं वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांकडून सातत्यानं सुरू आहे. त्यामुळे समाजाचं एकंदरीत स्वास्थ्य बिघडतं आणि समाजामध्ये एक विभाजनाची प्रक्रिया सुरू होते, वेगवेगळी मतं मांडली जातात, सोशल मीडियावर कमेंट्स दिल्या जातात आणि विनाकारण मन लोकांची कलुषित करण्याचा प्रयत्न होतो, तो जाणून बुजूनच होतो, त्याला खतपाणी घातलं जातं असंच म्हणावं लागेल. हे आपलं खरं तर दुर्दैव आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नोंदवा, प्रतिक्रिया नोंदवा आणि मनोज भोयर हे माझं हे ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या चॅनलचे व्हिडिओ, या चॅनलवर प्रसारित केले जाणारे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला ते नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार, प्रेक्षकांचे आभार.